खरं तर नाशिकमध्ये अगदी काहीच दिवसांपूर्वी एका मुलाचा जिममध्ये वर्कआऊट करताना मृत्यू झाल्याची घटना तुम्हाला, मला, आपल्या सगळ्यांनाच आठवते आणि अशीच घटना वसईमध्ये घडली आहे. एका तीस वर्षीय तरुणीचा वर्कआऊट करताना, व्यायाम करताना अचानक मृत्यू झाला हार्ट अटॅकमुळे. खरं तर ही मुलगी उत्तम क्रीडापटू आहे आणि त्यामुळे तिचा हार्ट अटॅकनं मृत्यू होणं याबद्दल हळहळ व्यक्त केली जाते. सीसीटीव्हीमध्ये दिसणारी ही आहे जनायडा कार्वालो, वय अवघं तीस वर्षांचं, मृत्यूचं कारण हार्ट अटॅक. काल खरं तर बऱ्याच दिवसानंतर तिनं जीम जॉईन केलं आणि वॉर्मअप करतानाच ती जमिनीवर कोसळली. जिमच्या सहकाऱ्यांनी तिला रुग्णालयात नेण्याचा प्रयत्न केला, मात्र तोवर तिच्यावर काळानं झडप घातली होती.
एकदम से वो ये करके ना वो गिर गई एकदम एकदम से. तो इन लोग ने उसको ये किया, कुछ शायद उसको फिट्स आया या क्या आया बोल के वैसा था. Then after that in लोग क्या किया, उसको कुछ नहीं हो सकता बल्कि उसको हॉस्पिटल लेके गए. हॉस्पिटल लेके गए, गाड़ी में लेके गए, ऑन the way उसे जान तोड़ दिया.
जनायडा के बारे में क्या कहेंगे, कैसी वो लड़की थी, स्पोर्ट्स में कैसी थी?
She is very good. I am a mother, I can tell you.
Sports के बारे में बताइए, कैसी?
Sports, she was very good in this shot put. Very good, she was very good. She reached to the state level. I was with her ना, I used to go everywhere, Hyderabad, Ahmedabad और किधर जाने का, पूना, सब मैं ही जाती थी उसके साथ. And last was the state level, उतना ही था उसका. उसके बाद उसने छोड़ दिया.
हरहुन्नरी जनायडाच्या एकाएकी मृत्यूनं सर्वांनाच हादरा बसलाय. शालेय जीवनात तिनं गोळाफेक स्पर्धेत राज्याचं प्रतिनिधित्व केलंय. इतर क्रीडा प्रकारात सुद्धा अनेक पारितोषिकं पटकावली आहेत. मात्र नंतरच्या आयुष्यात तिला डायबिटीजनं ग्रासलं होतं. तरीही हार्ट अटॅकनं जनायडाचा मृत्यू होईल यावर कुणाचाच विश्वास बसत नाहीये.
बहुत अच्छी थी, पेरेंट्स के लिए बहुत हेल्पफुल थी. पेरेंट्स को कुछ पेरेंट्स को उसको कुछ भी बोलने तो पहले भागती थी. ऐसा नहीं, मेरे मैं भी बीमार रहती तो मेरे लिए भी भागती थी वो, कभी ना नहीं बोला उसने. और sports one number, that was shot put ना, शॉटपुट इतना लोखंड उठाती थी वो, इतना हैवी लोखंड, और उसको हार्ट अटैक कैसा है समझ में नहीं आ रहा है.
जनायडा खरं तर याआधी एका जिममध्ये नियमितपणे जात होती, मात्र नवीन जीम उघडल्यामुळे तिनं कालच ही जीम जॉईन केली आणि पहिल्याच दिवशी तिचा मृत्यू झाला. जनायडाला हार्ट अटॅक नेमका कशामुळे आला हे अद्याप स्पष्ट व्हायचंय. मात्र कोणतंही जीम जॉईन करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या आणि मानवेल तितकंच वर्कआऊट करा, व्यायाम करा. गेल्या काही दिवसात घडलेल्या घटना तरी हेच सांगतायत. वसईहून प्रभाकर कुडाळकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.